श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तुमच्या मनातल्या सर्व इच्छा मनोकामना स्वामी महाराजांच्या आणि आई दुर्गा मातेच्या आशीर्वादाने पूर्ण व्हावी हीच त्यांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बावीस सप्टेंबरला दोन हजार पंचवीस सोमवारी घटस्थापना आहे. घट प्रत्येकाच्या घरामध्ये घटाची स्थापना होणार आहे. तर नवरात्रीच्या दिवसामध्ये नवरात्रीच्या दिवसामध्ये माता दुर्गा स्वतः भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी, त्यांचे सर्व संकट दूर करण्यासाठी पृथ्वीवर येत असतात. नवरात्रामध्ये दुर्गा देवीची पूजा पूर्ण भक्तिभावनेने आणि शुद्ध मनाने केल्यास कुटुंबामध्ये सुख, शांती, समृद्धी आपल्याला लाभत असतात. माता लक्ष्मी घरात रा वास करते आणि भरपूर संपत्ती देते. देवी दुर्गाला प्रसन्न करण्यासाठी आणि तिचा आशीर्वाद मिळवण्यासाठी काही मंत्राचा जप करणं खूप फायदेशीर असा आहे. मा दुर्गाचे हे मंत्र खूप प्रभावी आहेत. या मंत्राचा जप केल्याने जीवनातल्या सर्व दोष आणि अडथळे जे आहेत ते दूर होण्यास मदत होते. शिवरात्री व्यतिरिक्त या मंत्राचा रोजसुद्धा तुम्ही म्हणजे जप करू शकतात. नक्कीच तुमच्या घरामध्ये आई दुर्गा देवीचा आशीर्वाद लाभेल. तर कोणता मंत्र आहे, कसा म्हणावा हेच आपण बघूया. तर नवार्ण मंत्र. नवार्ण मंत्राचा अर्थ नऊ अक्षराचा असा आहे आणि हा एक शक्तिशाली असा मंत्र आहे. या मंत्राच्या साधनेने नवग्रह नियंत्रित करण्याची शक्ती आपल्याला मिळत राहते आणि तिन्ही देवीच्या रूपाचे म्हणजेच महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती साधना करता येतात. या मंत्राचा जप कार्यसिद्धीसाठी, आध्यात्मिक उन्नतीसाठी खरंच केला जातो. तर या मंत्राच्या अकरा माळी जप तुम्हाला करायचा आहे. जर तुम्हाला तेवढं शक्य होत नसेल तर किमान एक तरी माळ या मंत्राची नक्की करा. तर तो खूप प्रभावी असा म्हणजे मंत्र आहे आणि शक्तिशाली दुर्गा मंत्र आहे, जो विश्वाच्या निर्मितीला आणि चैतन्याला आपला अस्तित्वात विनवतो. त्याचबरोबर हा मंत्र जो आहे तो देवी दुर्गेला समर्पित असल्यामुळे या नवरात्रीच्या दिवसामध्ये आपल्याला याचा जप करायचा आहे. आपल्या मनातल्या इच्छा मनोकामना नक्कीच पूर्ण होण्यासाठी मदत होईल. तर नवार्ण मंत्र म्हणजेच ओम एम ह्रीम क्लीन चामुंडाय विच्चे, देवी दुर्गा आणि चामुंडा देवीला समर्पित असा हा मंत्र आहे. मंत्राच्या जप सिद्धीसाठी, इच्छापूर्णासाठी खरंच खूप फायदेशीर असा आहे. तर हा मंत्र तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी जसा वेळ मिळेल तुम्हाला तसं आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. देवघरासमोर आपण घटस्थापना तर करत असतो, घटस्थापना दिवा, अखंड दिवा लावत असतो, तर तिथे बसून आपल्याला या मंत्राचा जप करायचा आहे. शक्यतो तुम्ही कमीत कमी एक तरी माळ या मंत्राची करा, तुम्हाला कोणतीच गोष्टीची कमतरता होणार नाही. म्हणजेच तुमच्या घरामध्ये साक्षात देवी दुर्गा देवीचा आशीर्वाद तुम्हाला लाभेल. त्याचबरोबर मनातल्या इच्छा इच्छापूर्तीसाठी ही सेवा नक्की करा. तुम्ही हा जप जो आहे तो संकल्पसुद्धा करून या सेवेला सुरू करू शकतात. घटस्थापनेच्या दिवशी संकल्प करायचा आणि या जप करायला सुरुवात करायची. म्हणजे बघा, तुम्हाला दुर्गा सप्तशतीचे पाठ करायला जमत नसेल तर खूप अत्यंत प्रिय असा हा मंत्र आहे. श्री दुर्गा सप्तशतीच्या पाठाचं मूळ मंत्र आहे हा, जो की नवार्ण मंत्र आहे. तुम्हाला खरंच ते होत नसेल तर तुम्ही ह्या छोट्याशा मंत्राने आई दुर्गा देवीची नक्कीच सेवा करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.